Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कणाशी इथं शासकीय आश्रमशाळेत शनिवार व रविवार दिनांक 11 व 12 या 2 दिवसांच्या कालावधीत मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिराचं आयोजन जैन सोशल ग्रुप डायमंड मालेगाव आणि धीरज हॉस्पिटल बडोदा गुजरात यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलंय. या शिबिरात विविध आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी व उपचार करण्यात येणार आहे. या शिबिरात विविध आजारांसाठी तज्ज्ञ डॉक्टरांच्या सेवा उपलब्ध असणार आहेत. यातील सेवा मोफत प्रदान केल्या जाणार आहेत त्या अशा: स्त्री व प्रसूती आजार, दातांचे आजार, मानसिक आजार, हाडांचे आजार, हृदयविकार, न्यूरोलॉजी, सामान्य औषधोपचार, डोळ्यांचे आजार, ॲडिओमेट्री, नाक कान घशाचे आजार, शिशु आजार, त्वचारोग, पचन संस्थेशी संबंधित आजार, कर्करोग, ऐकण्याच्या समस्या, फिजिओथेरपी, श्वसन व अस्थमा आजार, तसेच बीपी, शुगर तपासणी, ECG यांसारख्या अत्याधुनिक चाचण्या देखील केल्या जातील. या शिबिरासाठी बडोदा गुजरात येथील धीरज हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित राहणार असून रुग्णांना सर्वोत्कृष्ट वैद्यकीय सेवा देण्यात येईल. कळवण, सुरगाणा, पेठ, दिंडोरी, बागलाण या तालुक्यातील नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलंय. जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहून मोफत तपासणी व उपचाराचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलंय. शिबिराचे ठिकाण शासकीय आश्रमशाळा कणाशी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. दिवस व तारीख शनिवार व रविवार दिनांक 11 व 12 जानेवारी 2025. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. या शिबिरामुळे दुर्गम भागातील गरजू रुग्णांना मोफत व दर्जेदार वैद्यकीय सेवा मिळण्याचा लाभ होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी वेळेत येऊन या संधीचा लाभ घ्यावा. याबाबत आयोजक प्राध्यापक प्रदीप आबा बच्छाव यांनी अधिकची माहिती दिली आहे. पाहुयात सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दिनेश आहेर, कणाशी, कळवण.
नमस्कार, मी Pradeep Aba Bachhav, Jain social group diamond आणि बडोदा येथील धीरज हॉस्पिटल यांच्या माध्यमाने आपण इथे येत्या शनिवार रविवारी 11 आणि 12 जानेवारीला एक मोठं महाआरोग्य शिबिर आपण घेतो आहोत. कनाशीच्या शासकीय आश्रमशाळेमध्ये हे शिबिर होणार आहे. या शिबिरामध्ये 55 डॉक्टर येणार आहेत, जे वेगवेगळ्या विषयामध्ये तज्ज्ञ असणार आहेत. त्यांच्या माध्यमाने इथे गोरगरिबाची सेवा व्हावी हा हेतू समोर ठेवून आम्ही सर्व रुग्णांची प्राथमिक चेकअप करणार आहोत, त्यांचा आजाराचं निदान करणार आहोत.
त्यांना प्राथमिक उपचार करणार आहोत. गोळ्या, औषध आपण मोफत देणार आहोत. तसेच ज्यांना ऐकण्याचे प्रॉब्लेम आहेत त्यांना काही कानाच्या मशिनाची व्यवस्था करणार आहोत. ज्यांना दिसण्याचे प्रॉब्लेम आहेत त्यांना आपण 1000 चष्म्यांचं आपण वाटप करणार आहोत. आणि हे असं करत असताना ज्यांना मोठे आजार आहेत आणि जे खूप जुने आजार आहेत आणि पैसा अभावी ते काही इलाज करू शकले नाहीत, तर अशा रुग्णांची आम्ही सर्व मोफत ऑपरेशन करून देणार आहोत. जवळजवळ 300च्या आसपास ऑपरेशन होतील असा अंदाज आहे आणि ह्या शिबिरामध्ये 8000च्या आसपास OPD होईल असं आम्हाला अंदाज आहे. आम्ही सर्व तज्ज्ञ, आम्ही सगळं तत्पर याच्यात सगळे सामील आहोत आणि हे सर्व मोफत आहे. गोळ्या, औषधं, डॉक्टरांचं चेकअप, कानाचे मशीन्स, डोळ्याचा चष्मा आणि ऑपरेशन्स हे सर्व मोफत असणार आहे. इथे आपल्याला एक रुपयासुद्धा लागणार नाही आहे. फक्त ऑपरेशन मात्र आपण बडोद्याला करणार आहोत. जाण्याचं येण्याची व्यवस्थासुद्धा आपण करणार आहोत. समोरच्या पेशंटला आपण एक रुपया घेणार नाही आहोत. धन्यवाद. त्यामुळे ह्या महाशिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा. आम्ही असं म्हटलं आहे की दिंडोरी, सुरगाणा, कळवण, बागलाण याच्यामध्ये सगळे गोरगरीब आमच्या आदिवासी बांधवांना आम्ही आवाहन करतो की आपण सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि इथे मोठ्या संख्येने पेशंट म्हणून उपस्थित राहावं. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.